एकेरी उल्लेख करणं,
ही वैचारिक दिवाळखोरी आहे, सूर्यावरती थुंकण्यासारखाच आहे प्रकार.
सत्ता की विचारधारा,
सत्ता ही बहुजन समाजाच्या हितासाठी आवश्यक आहेच, पण विचारधारा हा सुद्धा एक महत्त्वाचा गाभा आहे.
मैत्रीपूर्ण नाही तर आम्ही युद्ध करू.
त्याच्यामुळे जर का आता ते युद्ध म्हणून म्हणत असतील,
भाजपला मुंबई तोडायची आहे,
मुंबईला महाराष्ट्रापासून कोण तोडू शकत नाही.
तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील.
या विषयाबाबतीमध्ये राज्यपातळीवरती कुठले प्रस्तावही नाही किंवा चर्चाही नाही.
सत्ता की विचारधारा, मैत्री की मजबुरी, या प्रश्नांभोवती महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. नेमकं या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये सत्तांतर होईल का, लोकांचा कल काय असेल, याविषयी अनेक अंदाज बांधले जात आहेत. आणि नेमकं या राजकारणामध्ये काय घडतंय हे आपण आज जाणून घेणार आहोत आसपासच्या क्ष किरण या राजकीय कार्यक्रमामध्ये. आज माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. मी आसपासमध्ये तुमचं स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदा मी असं म्हणाल की सत्ता की विचारधारा असा एक पेच जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झालेला आहे आणि या पेचामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या जात आहेत. काय महाराष्ट्रामध्ये वातावरण अनुभवत आहे?
एक असं आहे की मूळ विचारधारा ही अत्यंत महत्त्वाची असतेच. यापूर्वीच्या कालावधीमध्ये राज्यात असेल, देशभरामध्ये असेल, विचारधारेवरती आधारित एक राजकारण त्यावेळेला निश्चित होत होतं. पण देशाने आणि राज्याने ज्या वेळेला एकपक्षीय राग राजवट न होता आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता निघाली, केंद्र पातळीवरती पहिल्यापासून आली, एकोणनव्वदपासून आली, राज्य पातळीवरती आपण जर का अनुभवलं तर पंच्याण्णवपासून आली. त्याच्यामुळे मग सत्तेसाठी भिन्न विचारधारा असलेले राजकीय पक्षसुद्धा एकत्रित येत गेले. आपण देशपातळीवरती सुद्धा पाहिले, राज्यामध्ये सुद्धा काही वेळेला जसा अनुभवायला मिळाला. त्याच्यामुळे आता सत्ता ही बहुजन समाजाच्या हितासाठी आवश्यक आहेच, पण विचारधारा हा सुद्धा एक महत्त्वाचा गाभा आहे. आता अलीकडच्या कालावधीमध्ये बदललेल्या या संबंध समीकरणाच्यामुळे ही आता संमिश्र पद्धती जी आता देशामध्ये आहे, देशातल्या बहुतांश राज्यामध्ये सुद्धा तशीच आहे. आपल्या राज्यामध्ये गेले वीस पंचवीस तीस वर्ष याच पद्धतीने आपण अनुभवतो आहोत. आता त्याचा समन्वय करूनच पुढे जावं लागेल.
त्याचा समन्वय करून पुढे जात असताना जेव्हा पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकांचा विषय आला त्यावेळेस देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आम्ही इथं मैत्रीपूर्ण लढत आमच्यामध्ये असेल, पण दुसरीकडं भाजपचे इथले जे स्थानिक आमदार आहेत ते म्हणाले मैत्रीपूर्ण नाही तर आम्ही युद्ध करू. तर पिंपरी चिंचवडमध्ये आता खरंच या निवडणुकीमध्ये युद्ध खेळलं जातंय असं वाटतं?
एक असं आहे की देवेंद्रजी म्हणाल ती वस्तुस्थिती खरी आहे, कारण ही चर्चा झाली त्यावेळेला मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री अजितदादा होते, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून होतो. कारण या दोन्ही शहरामध्ये जर का आपण पाहिलं तर राजकीयदृष्ट्या प्रभाव असणारे दोन राजकीय पक्ष, भारतीय जनता पक्ष दोन हजार सतराला सत्तेवरती आला, त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्या खूप अगोदर काँग्रेस पक्ष, पुन्हा असेल पिंपरी चिंचवड असेल, पण त्यामुळे दोन प्रमुख राजकीय पक्ष असल्यामुळे आपण एकत्रित लढलो तर विरोधकांना त्याची मदत होऊ शकते, आपण सर्वांनाच उमेदवारी देऊ शकत नाही, त्याच्यामुळे अशापैकी निवडणूक लढवावी असं चर्चा झाली. आता ते होत असताना स्थानिक पातळीवरती ज्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे इंटरेस्ट असतील किंवा इतर काय बाबी असतील त्याच्यामुळे जर का आता ते युद्ध म्हणून म्हणत असतील तर एक नक्की आहे की राज्यामध्ये आम्ही आज एन डी ए म्हणून महायुती म्हणून आहोत, देशामध्ये महायुती म्हणूनच एन डी ए म्हणून त्या ठिकाणी आहोत. आता इथे जर काय कोणाला तसं म्हणत असतील कोण तर त्याला काही इलाज नाही, परंतु आमची भूमिका ठाम आहे. या शहराचा चेहरा मोहरा हा ज्या पद्धतीने प्रखर राजकीय इच्छा इच्छाशक्तीतून अजितदादांनी बदलला हे सगळे नागरिक जाणतात, सुविध नागरिक आहेत. त्याच्यामुळे अनेकांच्या मनामध्ये राजकीयदृष्ट्या निवडणुकीच्या माध्यमातून जर काय काही राजकीय भय, मी राजकीय भय म्हणतो, मी व्यक्तिगत भय म्हणतच नाही, राजकीय म्हणजे आपल्या अस्तित्वाबद्दल, ते राजकीय अस्तित्वाबद्दलचं निर्माण झालं असेल तर ते त्याला तशी उपमा देतील.
दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही जेव्हा राज्यभर दौरे करतायत ह्या निवडणुकींच्या माध्यमातून, मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे? कारण की मुंबईमध्ये महापालिका केवळ सत्ता मिळवणं नाही तर तिथल्या मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि दुसरीकडे मराठी भाषा म्हणून जो काही वर्ग तिथे उभा राहतोय, जो पक्षविरहित आहे, तो सरळ असा आरोप करतोय की भाजपला मुंबई तोडायची आहे, मु महाराष्ट्रापासून ती वेगळी करायची आहे. अशा परिस्थितीमध्ये मुंबईतली परिस्थिती काय वाटते? मुंबई आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राचं संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा उभा राहिला त्याचं ते प्रतीक आहे आणि अस्तित्वाचा प्रश्न मराठी माणसाच्या तिथे निर्माण झाला आहे.
एक नक्की आहे की आपल्या देशाची आर्थिक राजधानी संयुक्त महाराष्ट्राच्या प्रदीर्घ लढ्याच्या नंतर निर्माण झालेल्या मराठी भाषिकांचं राज्य म्हणून महाराष्ट्राची ती राजधानी आहे. त्या मुंबईचं वैशिष्ट्य देशातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा मोठं आहे. बहुभाषिक मुंबई आहे, तरीसुद्धा मुंबईचा मूळ नागरिक हा मराठी हा आहेच. इतर भाषिकही मुंबईमध्ये अगदी स्वातंत्र्यपूर्व कालावधीपासून आले होतेच, पण अधिक प्राबल्य मराठी भाषिकांचं त्या ठिकाणी राहिलं. एक बाब त्रिवार सत्य आहे, मुंबईला महाराष्ट्रापासून कोण तोडू शकत नाही.
तशी शक्यताही संभवत नाही. अनेक वेळेला निवडणुकीच्या निमित्ताने असे प्रश्नचिन्ह निर्माण केले जात असतात आणि ते निर्माण केल्याच्या नंतर मग ते त्या मूळ प्रश्नापासून किंवा मुंबई आणि महाराष्ट्र याचं अतूट नातं आहे तिथपासून मग ते राजकीय परिस्थितीवरती ते जात असतात आणि त्याच्यामुळे मराठी भाषा, मराठी भाषिक आणि मुंबई यांचं एक विलक्षण अतूट असं नातं आहे, ते अजरामर राहीलच. पण मुंबई गुणवैशिष्ट्य असं जागतिक पातळीवरती ज्यावेळेला मोठं शहर बनतं त्यावेळेला मग राजकारण म्हणून मुंबई महानगरपालिकेची सत्ता कोणाच्या ताब्यात असावी याबद्दल प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने राजकारण करत असतो. अनेक वेळेला मुंबईच्या पायाभूत सुविधामध्ये सुद्धा भर टाकण्याचा प्रयत्न केला जात असतो. पण शेवटी निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या राजकारणात हे सुद्धा राजकीय वैचारिक युद्ध आहे. अशा वेळेला ह्या अशा काय बाबी आहेत ह्या येत राहत असतात, ते येत राहतील. तरीसुद्धा मुंबईचा मतदार, मुंबईचा मराठी भाषिक मतदार या साऱ्या काय गोष्टी जाणतो आणि त्याच्यामुळे तो योग्य पद्धतीने मतदान करेल.
मुंबईनंतर राज्यातली महत्त्वाची महापालिका कुठली असेल तर ती पुणे आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड. सांस्कृतिक राजधानी, राज्याची सांस्कृतिक राजधानी आणि त्याच्यानंतर उद्योगनगरी, ह्या दोन शहरामध्ये सुद्धा गेल्या नऊ वर्षामध्ये जेव्हा सत्तांतर झालं दोन हजार सतराला त्यानंतर आमूलाग्र बदल झालेले आहेत. अजित पवार पुरावे घेऊन भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत ते थेटपणे करतायत, पुरावे सादर करतायत. सुरुवातीला इथल्या स्थानिक भाजपच्या नेत्यांनी त्याच्यावरती बोलणं टाळलं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बोलले, चंद्रकांत पाटील बोलले, मुख्यमंत्र्यांच्या दोन सभा इथं झाल्या ते सुद्धा त्यावर बोलले. पण ते बोलत असताना ते स्थानिक आमदारांना सल्ला देत आहेत की तुम्ही आपण केलेली कामं सांगा. मग अजित पवार जे पुरावे सादर करतायत त्याला भाजपकडून बगल दिली जातीये का त्या प्रश्नांना, भ्रष्टाचाराच्या आरोपांना, असं वाटतं का वेगळी काही स्टेटमेंट करून?
एक असं आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवड ही दोन्ही महत्त्वाची शहरं केवळ आपल्या राज्यापुरतं आज राहिली नाही, तर ते देशातली एक महत्त्वाची शहरं म्हणून म्हटली जातात. संबंध पुण्याच्या परिसरात I T विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक विचारधारा ही उद्योगनगरी, पिंपरी चिंचवडचा तर उद्योग खूप पन्नास साठ वर्षापासून त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणाने या शहरामध्ये आपल्या विचाराचं प्राबल्य असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. मला मी लहानपणापासून राजकारणात असल्यामुळे एकेकाळी पुणा, पिंपरी चिंचवड हे काँग्रेस पक्षाचे बालेकिल्ले होते. प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांचं वर्चस्व या सगळ्या परिसरामध्ये होतं. अण्णासाहेब मगर यांनी दीर्घकाळ नेतृत्व दिलं, लोकेशजींनी नेतृत्व दिलं. तसं पाहिलं तर आपण पुण्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचं नेतृत्व राहिलं, कलमाडींच्या का प्रदीर्घकाळ सत्ता त्या ठिकाणी राहिली. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती झाल्यापासून अजितदादांनी या दोन्ही महानगरपालिकेमध्ये राजकीयदृष्ट्या लक्ष घातलं. त्यामुळे पुणेकरांची साथ त्यांना मिळाली, पिंपरी चिंचवडकरांची साथ मिळाली आणि अजितदादांच्या विचाराची साथ महापालिकेमध्ये आल्याच्यानंतर या दोन्ही शहराचा प्रचंड प्रमाणावरती झालेला विकास पाहू शकतो. जिथे मी पिंपरीमध्ये आहे, एकेकाळी पुण्याला येत असताना जुना मुंबई पुण्या रस्त्यावरनं येताना प्रचंड प्रमाणावरची वाहतुकीची कोंडी अनुभवलेली होती. एक्सप्रेसवे वगैरे नंतरच्या कालावधीमध्ये आले, म्हणजे तीस एक वर्ष झाली असतील पंच्याण्णवच्या नंतरच्या कालावधीमध्ये, पण त्यापूर्वीची मी परिस्थिती सांगतो आहे. पण अजितदादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत पिंपरी चिंचवडकरांनी ज्यावेळेला ही सत्ता दिली त्यावेळेला सर्वाधिक उत्तम रस्ते, पायाभूत सुविधा जर का कुठल्या शहरात असतील तर ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये. शहराचे अतिशय रुंद झालेले रस्ते, फ्लायओव्हर, पुन्हा त्याच्यावरचा फ्लायओव्हर, या ठिकाणी सांस्कृतिक क्षेत्राला चालना देण्यासाठी घेतलेली मेहनत, उद्योग, छोटे व्यावसायिक, छोटे लघुउद्योजक यांच्यासाठी दिलं गेलेलं प्राधान्य, या साऱ्या काही गोष्टी त्यावेळेला झाल्या. पुणे नगरीमध्ये सुद्धा आपण ते पाहिलं. आता अलीकडच्या कालावधीमध्ये गेले सहा वर्ष प्रामुख्याने आपण पाहिलं तर सतरामध्ये सत्तांतर झालं. आम्ही त्याला विरोधी पक्षामध्ये होतो. भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली, भारतीय जनता पक्षाला पुण्यातही संधी त्या ठिकाणी मिळाली. पण शेवटी स्थानिक पातळीवरचं नेतृत्व त्या ठिकाणी काम करत असतं आणि म्हणून ही जी काय टीका टिप्पणी जी असेल ती दादांनी त्या ठिकाणी केली. तदनंतर हा विषय थोडासा राज्य पातळीवरती गेल्यासारखं झालं. पण माझं स्वतःच दादांशी चर्चा झाली, मुख्यमंत्री महोदयांसोबत मी बोललो, बावनकुळेंच्याजवळ चर्चा केली, रवींद्र चव्हाणांच्याजवळ चर्चा केली की शेवटी आपण मैत्रीपूर्ण लढतो आहोत, राज्यात सत्तेमध्ये आहोत, देशामध्ये आम्ही एन डी एचे घटक आहोत. एक विशिष्ट पातळीवरती टीका टिप्पणी होणं स्वाभाविक आहे आणि ती होऊ शकते. त्याशिवाय तर निवडणुकीची रंगत वाढत नाही. शेवटी मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भाषणं करत असतो, आपले विचार त्या ठिकाणी ठेवत असतो, विरोधकांच्यावरती टीका टिप्पणी होत असते, पण त्याला एक दर्जा असणं अत्यंत आवश्यक आहे. शेवटी दादांनी मांडलेली भूमिका या शहरामध्ये झालेल्या कारभाराच्या बाबतीमध्ये त्यांनी मांडलेली भूमिका होती, ठीक आहे, भारतीय जनता पक्षाबरोबर ती नव्हती. स्पष्ट माझं मत आहे, प्रदेशाध्यक्ष म्हणून आहे, मी आपल्यामार्फत ते पुन्हा एकदा अधोरेखित करतो आहे.
पण तो कारभार जो केला आहे तो भारतीय जनता पार्टीच्या इथल्या नेतृत्वानं केलेला आहे, इथल्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
निश्चित मी तेच म्हटलं की शेवटी स्थानिक पातळीवरती ज्या वेळेला अनेक वेळेला असं घडत असतं की राज्यात आम्ही नेतृत्व करत असतो, पण स्थानिक पातळीवरती तिथल्या ज्यांच्याकडे आम्ही सत्ता देतो त्यांच्याकडनं काही वेळेला चांगल्या गोष्टी घडतात, त्याचा फायदा पक्षाला होतो, काही वेळेला त्यांच्याकडून चुकीच्या बाबी घडतात, त्याचा सर्वाधिक फटका पक्षालासुद्धा बसत असतो. इथं नेमकं तसंच झाल्यासारखं दिसतं आहे. पण शेवटी पिंपरी चिंचवडकर योग्य त्या पद्धतीचा कौल निवडणुकीमध्ये देतील.
पण ते सत्तर हजार कोटींचा जो काही विषय आहे, दादांनी स्वतः सांगितलं की बाबा माझ्यावरती ते आरोप झालेले आहेत, अजून सिद्ध झालेले नाहीत. पण ते विक्रम वेताळच्या गोष्टीसारखं वेताळ म्हणून सत्तर हजार कोटी रुपयांचा जो काही आरोप केला जातोय त्याचा वापर केला जातोय भाजपकडून.
एक असं आहे की खरा तर चौकशी चौदापासून झाली. चौकशीच्या संदर्भामध्ये ज्या काही तपास यंत्रणांकडनं कारवाई करायच्या होत्या त्या त्या ठिकाणी होऊनही गेल्यात. काही प्रकरण न्यायालयीन पातळीवरती असेल, पण त्याच्यामध्ये कुठेही अजितदादांना त्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे किंवा त्यांच्याकडनं काही चुकीचं घडलेलं आहे असं आजवर तरी कुठल्या तपास यंत्रणेच्या माध्यमातून काही सिद्ध झालं नाही. पण शेवटी अनेक वेळेला राजकारणामध्ये तशा गोष्टीच्या बाबी होत असतात. पण एकदा सुरुवातीच्या कालावधीमध्ये झाल्याच्यानंतर ज्यावेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून या विषयावरती मी म्हटलं, कारण शेवटी आपण राज्याच्या सत्तेवरती आलो, सत्तेमध्ये येताना राज्यातल्या जनतेने आपल्याला राज्याच्या स्थापनेपासून इतक्या कुठल्याही जागा एका पक्षाच्या म्हणजे ज्याला काँग्रेस एक एक एखादी सत्ता येत होती तेव्हाही नाही आल्या, युती म्हणून आघाडी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी लढली असेल किंवा शिवसेना भाजप लढली असेल, त्यांनाही जेवढ्या जागा मिळाल्या तेवढ्या जागा आज लोकसभेच्या दारुण अपयशाच्या नंतर मिळालेल्या आहेत. अशा वेळेला महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल लक्षामध्ये ठेवत त्यांची विश्वासार्हता टिकवायची असेल तर एका मर्यादेपर्यंत स्थानिक पातळीवरती वादविवाद झाले पाहिजेत. त्या मर्यादेचं उल्लंघन होता कामा नये असं माझी स्वतःची धारणा
पण ते उल्लंघन होताना दिसतं, कारण काय झालं की एकेरी उल्लेख करणं किंवा पार्थ पवारांचा जो विषय आहे त्याच्यावरती सतत बोलणं, प्रत्येक सभांमधनं ते बोलणं, अशा गोष्टी जेव्हा होतात त्यावेळेस काय तुम्ही आत्ता ह्या निवडणुकीमध्ये एकमेकांचे विरोधक म्हणून कशी उत्तरं द्याल?
आहे. एक असं आहे की दादांचा ज्या पद्धतीने एकेरी उल्लेख केला गेला ती वैचारिक दिवाळखोरी होती. ज्यांची विचारधारा किंवा त्यांची बौद्धिक क्षमता तेवढीच असेल तर त्यांच्यापेक्षा त्यापेक्षा अधिक अपेक्षा करण्याची काय आवश्यकता नाही. शेवटी जनता जाणत असते खरं काय खोटं काय. त्यामुळे दादांचा एकेरी उल्लेख केला नाही, त्यांच्याबद्दलची जनमानसामध्ये जी काय भावना व्हायची ती निर्माण झाली ज्यांनी उल्लेख केला त्यांनी. उलट दादांची प्रतिमा ताऊन सुलाखून निघाल्यासारख्या उजळ झाली, कारण या पिंपरी चिंचवड शहराचा कायापालट अजितदादांनी केला इथल्या सर्व नागरिकांना माहिती आहे. त्यामुळे अशा टिक टीका टिप्पणींनी म्हणजे कोणी काहीतरी बोललं म्हणून म्हणजे ते सूर्यावरती थुंकण्यासारखंच आहे प्रकार, यापेक्षा काय वेगळं मी त्याचं विश्लेषण करू इच्छित नाही. पण त्याचा योग्य तो निकाल तुम्हाला सतराला अनुभवायला मिळेल.
तुम्ही योग्य तो निकाल सतराला अनुभवायला मिळेल, सोळाला दुपारीच हे सगळं चित्र क्लिअर होईल, पण तोपर्यंत भाजपनं इथं जो नारा दिला आहे तो एकशे पंचवीस पारचा दिलेला आहे, एकशे अठ्ठावीस जागा आहेत, तीन जागा सोडल्यात त्यांनी.
सोळा सॉरी कारण एकशे अठ्ठावीसच म्हणायला पाहिजे. आता कसं आहे की निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना अनेक वेळेला बरं वाटावं म्हणून काहीतरी बोललं जात असतं. मी तर नेहमी वास्तववादी राजकारणारा करणारा एक आहे आणि शेवटी जाहीररित्या बोलत असताना आपण थोडंसं बोलत असतो कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून, पण प्रत्यक्षात किती कोणाला जागा मिळतात, पंधराला मतदान आहे, सोळाला निकाल आहे, सतरा मी म्हटलं त्यावेळेला सगळं ॲनालिसिस येईल म्हणून मी सतरा म्हटलं. शेवटी सोळाला दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होईल. पण मला विश्वास आहे की या शहरातला कारभार इथली जनता पुन्हा एकदा दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देईल.
हा विश्वास व्यक्त करत असताना निवडणुका जेव्हा ही सगळी लगबग सुरू होती, जाहीर होतील, त्यावेळेस युती आघाडी ही चर्चा चालू असताना पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या. खरं तर याच मुद्द्यावरती राष्ट्रवादी चे शरद पवार गटाचे प प शहराध्यक्ष जे आहेत प्रशांत जगताप, ते काँग्रेसमध्ये गेले. ते म्हणले की अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून मला बसायचं नाही आहे. विचारधारेचा मुद्दा त्यांनी पुढे केला आणि त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी इथे एकत्र लढत आहेत. परवा दादांनी एकत्र येऊन, म्हणजे सुप्रियाताई असतील, दादा असतील, त्यांनी एकत्र येऊन जाहीरनामा जो आहे पुण्यासाठीचं हमीपत्र हे जाहीर केलं. आणि मग हे चित्र आता महाराष्ट्राला एकत्रित पाहायला मिळेल का? नेमकं काय होणार आहे? पुढची दिशा राष्ट्रवादीची काय असतील? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील?
एक असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी त्याला चौदालाही अध्यक्ष होतो, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर आपण सरकारमध्ये जावं, त्यामध्ये युतीमध्ये असावं अशी चर्चा पक्षामध्ये दोन तीन वेळेला निर्णायक टप्प्यापर्यंत गेली, परंतु या ना त्या कारणाने त्या पद्धतीचं होऊ शकलं नाही. आणि त्यानंतर राज्यामध्ये एकोणीसला आपण पाहिलं तर एक स्पष्टपणाचा कौल आला. एक कौल आला भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीला, स्पष्टपणाचा मी एकोणीसचं सांगतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला छप्पन सत्तावन्न जागा मिळाल्या, काँग्रेसला चव्वेचाळीस, म्हणजे शंभर जागांच्या वरती आम्ही भक्कम विरोधी पक्षामधली सुद्धा संख्या होती. परंतु त्यावेळेला भारतीय जनता पक्ष आणि सेनेचं सरकार नाही आलं. मग देवेंद्रजी आणि दादांचं आऊट घटकेचं सरकार आलं. त्याच्यानंतर मग महाविकास आघाडी सरकार झालं त्या ठिकाणी. आता यानंतर एकनाथरावने एक विशिष्ट भूमिका घेतली आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार ज्या वेळेला जाणार हे नक्की झालं, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यावेळच्या सर्वच आमदारांनी आणि सर्वच प्रमुख नेत्यांनी आदरणीय पवारसाहेबांना विनंती केली की आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून पावलं सुरू झाली, परंतु ती प्रत्यक्षात पुन्हा त्या एकत्रित येण्याच्यापर्यंत पोहोचू शकली नाही. त्याची तपशील मला माहिती आहे, पण मी ते आज बोलू इच्छित नाही. आणि त्यानंतर मात्र सत्तेमधला सहभाग आपला असावा ही भूमिका आम्ही सामूहिक नेतृत्वाच्या माध्यमातून अजितदादाच्या नेतृत्वाखाली अजितदादा आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, छगन भुजबळ आहेत, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, दिलीपराव वळसे पाटील आहेत, सर्वांनी मिळून ठरवलं की आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. त्याच्यातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून त्यावेळेला एन डी एमध्ये भाग झालो. स्वाभाविकपणाने निवडणूक आयोगाने निकाल दिल्याच्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, आदरणीय साहेबांच्या नावाने दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आहे. एक बाब नक्की आहे की मी वारंवार अनेक मुलाखतीमध्ये म्हटलं की आमचा जो एन डी एमधला सहभाग आहे, ज्याला राज्यातल्या जनतेने शिक्कामोर्तब करून एकोणसाठपैकी एक्केचाळीस जागांच्यावरती आमचे उमेदवार निवडून आले आणि आज आम्ही सत्तेमध्ये आहोत. ते सत्तेसाठी नाही आहोत, एक महाराष्ट्र विकसित राष्ट्र राज्य अधिक घडावे या दृष्टिकोनातून आमचा सत्तेतला सहभाग आहे. आणि त्याच्यामुळेच आज दीर्घकाळ अर्थमंत्री म्हणून अजितदादा राज्याला एक उत्तम अर्थव्यवस्थेचा अर्थसंकल्प सादर करतात. तर आमचा निर्णय ठाम आहे की आपण एन डी एमध्ये असावं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या विषयावरती मी येतो. पंच्याण्णव सालापासून राज्यामध्ये जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन, गोपीनाथराव यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेना भाजपची युती केली. ते सत्तेवर आले राज्यात. त्यावेळेला निवडणुका वेगवेगळ्या लढल्या गेल्या त्यांच्या दोन पक्षामध्ये. नव्याण्णव ते दोन हजार चौदा लोकशाही आघाडीचं सरकार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, त्यावेळेलासुद्धा स्थानिक पातळीवरच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेगवेगळ्या लढल्या. एवढंच नव्हे तर चौदा ते एकोणीस देवेंद्रच्या नेतृत्वाखालचं सरकार ज्या वेळेला राज्यात होतं त्याला मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल, याही निवडणुका भारतीय जनता पक्ष शिवसेना वेगवेगळे लढले. आत्ता जेवढी टीका होते आहे आमची राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजपची, त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने त्यावेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये टीका झालेली कल्याण डोंबिवली, ठाणा, मुंबईमध्ये आपण पाहिली. त्याच्यामुळे आज आम्ही एकत्रित आहोत इथे स्थानिक पातळीवरती. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर याहीपेक्षा वेगवेगळी युती किंवा आघाडी संबंध राज्यभरामध्ये वेगवेगळ्या नगरपालिकेमध्ये झाले पाहायला मिळाले. त्यामुळे आता निवडणुकीला आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आता निवडणुकीच्या नंतर काय, आपण जो प्रश्न विचारला तो खरा आहे, कारण नेमकं काय होणार आहे. एक आमचा एन डी एमधला सहभाग कायम राहणार आहे. आता तो सहभाग आहे हे मान्य म्हणजे राजकीयदृष्ट्या योग्य असं मानून जर का एकत्रीकरण झालं तर ते एकत्रीकरण कदाचित होण्याची शक्यता आहे.
पण तुम्ही किती पॉझिटिव्ह आहात त्याबाबत? कारण की सोशल मीडियावरती किंवा त्या दिवशी जे चित्र सगळ्यांनी पाहिलं एकत्र जाहीरनामा प्रसिद्ध करण्याचं, सोशल मीडियावरती दोन्ही पक्षातले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी खूप आनंद व्यक्त केला आहे. तर मग पक्षांतर्गत किंवा तुमच्या पातळीवरती काय नेमकी किती चान्सेस तुम्हाला वाटतात?
नाही, या विषयाबाबतीमध्ये राज्यपातळीवरती कुठले प्रस्तावही नाही किंवा चर्चाही नाही चर्चाही नाही. निवडणुका एकत्रित लढण्याची चर्चा जरूर झाली का राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या निवडणुका लढलं गेलं. प्रामुख्याने तीन महत्त्वाचे पक्ष आहेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. काही ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकत्रितपणे लढत आहेत, काही ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित लढतो आहे, काही ठिकाणी आम्ही तिघे एकत्रित लढतो आहोत, काही ठिकाणी आम्ही तिघेही स्वतंत्रपणे लढतो आहोत. अशा वेळेला इतर पक्षांची युती किंवा आघाडी झाली, जशी ते पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी या ठिकाणी झाली, त्यामुळे ती आज निवडणुकीची आहे. सत्तेमधला सहभाग कायम ठेवून एन डी एमधला सहभाग हा निर्णय शेवटी साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी घ्यायचा आहे. कार्यकर्त्यांना समाधान वाटणार, कारण दीर्घकाळ एकत्रितपणाने काम केलं आहे. आता एखाद दुसरं कोण विचारधारेच्या नावाखाली आत्मकेंद्रित राजकारणी आहेत ते कदाचित बाहेर गेले असतील, ज्यांचा उल्लेख तुम्ही मगाशी केलात प्रशांत जगतापांचा. आता ह्याच विचारधारेमध्ये सोबत काम केलं, अजितदादांनी एकेकाळी त्यांना महापौर पण केलं. आता व्यक्तिगत काय आकस असेल तो राहू द्या, प्रत्येकाचा प्रत्येकाकडे राहील. बरं झालं काँग्रेसमध्ये गेले, त्यांनामुळे त्यांचं जे काय अस्तित्व असेल ते त्यांना त्या ठिकाणी वाढवता येईल, टिकवता येईल किंवा काय होईल ते काळाच्या ओघामध्ये ठरेल. पण दादांच्या नेतृत्वाखाली सामूहिकरित्या आम्ही घेतलेला निर्णय हा निर्णय आम्ही पुढेही सोबत घेऊनच जाणार आहोत एन डी एमधला. अशा वेळेला बघूया काय काय घडामोडी घडतात ते.
एकोणतीस महापालिकांपैकी किती महापालिकांमध्ये सत्ता पाट पालट होईल असं तुम्हाला वाटतं?
एक असं आहे की या निवडणुका दोन हजार सतराला झाल्या जानेवारी महिन्यामध्ये. त्या निवडणुकीची टर्म संपून दुसऱ्या निवडणुकाचा सुद्धा एक वर्ष राहिलं असतं, बावीस ते सत्तावीस. पहिली चार वर्षामधली ही नाही म्हटलं तर तशी स्थानिक नेतृत्वाच्या दृष्टिकोनातून तशी वाया गेली. त्याच्यात दोन कारणं आहेत. एक करोनाच्या कालावधीमध्ये सुरुवातीला गेलं, नंतर मग आरक्षणाच्या संदर्भात वेगवेगळ्या याचिका उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या, त्याच्यामुळे त्या त्या निवडणुका त्यावेळेला स्थगित झाल्या. आता होत आहेत ते समाधान आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या निवडणुकीची प्रक्रिया एका बाजूला होत असताना त्याचा परिणाम एक मधली फळी त्या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून दूर राहिली. आज आपण बघतो आहोत राज्यभरामध्ये तर तसा कौल आज पूर्णपणाने महायुतीच्या सोबत आहे. पण आता महायुतीमध्ये मी सांगितलं की आम्ही तिघे तीन चार ठिकाणी एकत्रित आहोत. महाविकास आघाडीमध्ये महा महायुतीमध्ये शिवसेना भाजप तीन चार ठिकाणी एकत्रित आहे. काही ठिकाणी आम्ही आणि शिवसेना आहोत, काही ठिकाणी तिघे स्वतंत्र लढतो आहोत. पण बाय अँड लार्ज आपण बघितलं तर राज्यातला कौल हा महायुतीकडे आहे. जवळपास एकोणतीसशे एकोणतीस महापालिकेमध्ये महायुती आणि महायुतीचे घटक पक्ष सत्तेवरती आलेले पाहायला मिळतात.
राज्यातला कौल जो आहे तो महायुतीकडे आहे आणि जवळपास एकोणतीस महानगरपालिकेमध्ये लार्जर दॅन चित्र जे आहे ते त्याच पद्धतीने पाहायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन डी एमधलं स्थान कायम ठेवून जर शरद पवार गटाच्या लोकांना वाटलं, नेतृत्वाला वाटलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतील असं तु सुनील तटकरे म्हणाले आहेत. अजून शेवटच्या टप्प्यामध्ये खूप काही गोष्टी घडायच्यात, निकालानंतर खूप काही गोष्टी घडायच्यात. आपण अशाच पद्धतीनं राजकारणातल्या वेगवेगळ्या लोकांशी बोलून नेमकं काय घडतंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहत राहा Aas-Pass.